दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नमस्कार, मी गणेश कविटकर. C News Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. C News मराठीचा विशेष वृत्तांत कोण बनेगा खासदार या सत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी या ठिकाणी आपण काष्टीकरांच्या मनात कोण खासदार आहे हे पाहण्यासाठी आलो आहोत.
100% मोदी सरकारच पाहिजे पुन्हा. कारण नगर जिल्ह्याची परिस्थिती जर बघितली ना, निलेश लंकेंना मी 2012पासून ओळखतोय. 2012ला ते शिवसेनेचे तालुका प्रमुख होते. त्यांनी विजयराव आवटींचे ते काम करत होते पहिले. त्याच्यानंतर त्यांना सत्ताचा आणखीन त्यांची ही झाली, म्हणजे त्या ठिकाणी ते थांबले नाहीत, ते आमदार झाले. त्यांना आमदाराचा आज खासदार होऊ वाटते. बरोबर, तुम्ही खासदार व्हा, काय अडचण नाही. पारनेर MIDCमध्ये म्हणजे स्थानिक लोकांना आजपर्यंत किती नोकऱ्या भेटल्या? श्रीगोंद्यातल्या किती लोकांना नोकऱ्या भेटल्या? एकाही तरुणाला नोकरी भेटली नाही. मी स्वतः म्हणजे कितीतरी लोकांना निलेश लंकेपर्यंत घेऊन जातो. तात्पुरत्या स्वरूपात फक्त ते म्हणतात की तुम्हाला नोकरी मिळेल, याचा त्याचा PAचा याचा त्याचा नंबर देणार, काम पुढं जात नाही. स्थानिक पातळीवर 100% सुजयदादा विखेंनाच आम्ही मतदान करणार. श्रीगोंद्यातून ही भावना आहे आमची. आणि इंटरनॅशनल लेवलला जर विचार केला तर तुम्ही मागच्या 10 वर्षापूर्वी दुबईत जा, म्हणजे मी स्वतः दुबईत गेलेलो आहे, तर त्यावेळेस जो भारतीयांना एक मान सन्मान होता ना, आज जो तुम्ही दुबईत गेल्यानंतर जो भारतीयांना मान सन्मान आहे तो 100% म्हणजे कळलं का की एक वेगळा आहे. आज तुम्ही फक्त भारतीय म्हणून फक्त सांगितलं ना, दुसऱ्या देशात कोणत्याही जाऊन सांगितलं ना फक्त आम्ही भारतीय आहेत म्हणून, तर तुम्हाला त्या ठिकाणी 100% म्हणजे तुमच्याकडे पाहण्याचा त्या लोकांचा दृष्टिकोन वेगळा आहे. आज इंटरनॅशनल लेवलला आपण जर आपल्याला पुढं जायचं असेल तर 100% अखंड हिंदू राष्ट्र पुन्हा एकदा होणार आणि मोदी सरकारच पाहिजे पुन्हा एकदा.
काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार होतील?
दोन्ही खासदार कामाचे बिनकामाचेच आहेत, कुणीच काम नाही करीत. नुसते मतदानाला येतात आणि परत कामच नाही करीत कुणीच. त्याच्यामुळं काय, आम्ही तर सरळ नोटा दाबणार आहे.
खासदारांनी काम केलं नाही का?
कोणत्याच खासदारांनी काम नाही केलं, आमदारांनी नाही केलं आणि खासदारांनी नाही काम केलं कोणाचे.
बाबा, तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार होतील?
आता काय सांगता येईल त्याचं, कल आहे समाजाचा.
काय कामं का राहिलेली आहेत असं वाटतं तुम्हाला?
नुसते आश्चर्य आम्ही 10 वर्षाला आश्चर्य वर्ष.
विखेच खासदार.
सुजय विखे.
हां.
कशामुळे वाटतं तुम्हाला?
कशामुळे म्हणजे BJPवर हिंदुत्वाचं काम करते. आज तुम्ही बघितलं TV चॅनलला बघितलं तर लव जिहाद, हिंदू राष्ट्राचा विषय, ह्या गोष्टी तांदळासाठी आपण मतदान करीतच नाही.
विकास कामासंदर्भात काय तुम्हाला?
विकास चालला आहे की आज बघताय तुम्ही, आज पहिले लोक डांबरी खड्ड्यात चालायचे, आज कॉन्क्रिटीकरण चालू आहे. आज कोणाच दारात कॉन्क्रिटीकरण नाही आहे सांगा. आज यांच्या हां
आणि नवीन नवीन खासदारांकडनं काय अपेक्षा?
नाही करतील ना, हिंदू राष्ट्राच्या हिशोबाने नवीन खासदार काम करणार ना.
फारच अडचणीत सगळे लोक आहेत.
6 महिने झाले.
6 महिने झाले. दुधाला बाजार 35-38 वरून आज 25 वर आणून ठेवलाय. तर शेतकऱ्यांना जगायचं कसं? शेतीच्या बाबतीत जर गणित धरलं तर तुमचे शेतमालाचे भाव तुम्ही शहरी लोकांना अन्नधान्याचे बाजार कमी देता. हा, अन्नधान्याचे बाजार कमी देता, मग खताचे बाजार 400 रुपयाला मिळणारे कोणी आज तुम्ही 1800 रुपयावर नेऊन ठेवली. शेतकऱ्यांनी जगायचं कसं? शेतकऱ्याला तुम्ही 2000 रुपये देता 4 महिन्याला, 4 महिन्याला 2000 देता, पण GSTच्या याच्या सगळ्या नावाखाली एका शेतकऱ्याचं कमीत कमी 4 महिन्यामध्ये 20,000 जाते, तुम्ही 2000 देता. गुजरातच्या कांद्याला, पांढऱ्या कांद्याला निर्यातीला परवानगी मिळते. महाराष्ट्रातला कांदा किंवा भारताचा इतर कांदा का चालत नाही?
बोला, काय वाटतं कोण होतील खासदार?
खासदार विखे पाटील होते.
कशामुळे?
कारण विकासाची दिशा आहे ना. सर्वसामान्य माणसाला काय लागतं? रस्ता, लाईट, पाणी. आणि इथून मागच्या काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये रस्ता, पाणी, लाईट ह्यासाठी कायम लोकांना तिष्ठत बसावं लागलं. पण या 5-10 वर्षामध्ये सर्वसामान्यांना जे लागतं, मेन गोष्ट रस्ता लागते, लाईट लागते, पाणी लागते, हे तीन दिले. आणि विकासाची दिशा आहे. जे 10 वर्षात जे रस्ते स्वप्नात नव्हते ते रस्ते त्यांनी तयार केले. त्यामुळं BJP हा विकसनशील पक्ष आहे आणि तोच उमेदवार योग्य आणि तोच येईल.
केलेलं?
खासदारांनी काम केलं, रस्त्याची ह्याची त्याची कामं केली, पण त्या मोदीच्या मागं लागून काय उपयोग आहे? माणूस खासदार चांगला, पण ते वारला नाही ना चांगला. शेतकऱ्याकडे बघतच नाही ते.
काय वाटतं तुम्हाला कोण खासदार होतील?
यंदा मला वाटतं आमचे पुन्हा एकदा BJPचे खासदार सुजयदादा विखेच होतील, कारण की त्यांनी सुजयदादांनी आणि मोदींनी जे केंद्र सरकार आल्यानंतर जे रस्त्याचे वगैरे हायवेचे रोडचे कामं केले त्याबद्दल मी मोदी साहेबांचे आणि सुजयदादा विखेदादांचे आभार मानतो. आणि त्याचनंतर आम्ही काष्टी गावातील 6 नंबर वार्डातील व्यक्ती आहोत. त्यांनी आमच्याकडं लाईटीची DP बसवली आणि त्याच्यानंतर रस्त्याची पण कामं केलेलं आहे. सुजयदादा विखे आणि मोदी सरकारने जे मिळून काम केलं ते खूपच खरंच चांगलं केलेलं आहे. आणि BJP सरकार खरंच खूपच चांगलेलं आहे. या अगोदरसुद्धाही BJP सरकारने जेवढे कामं केंद्र सरकारच्या मार्फत केलेले आहेत तेवढे कोणत्याही ह्याच्यात झालेले नाही आहेत. त्याबद्दल म्हणजे मी मोदी सरकारचे आणि सुजयदादा विखे यांचे आभार मानतो.
निलेश लंके साहेबांची सगळ्यात जास्त चर्चा आहे, हवा आहे आणि तीच निवडून येतील असे 100% वाटतंय. कशामुळे वाटतं? सर्वसामान्य माणूस आहे, कधीही फोन केला तरी उपलब्ध होणारा माणूस आहे आणि अपोजिट उमेदवार हा फक्त मोठ्याल्या लोकांच्याकडेच संपर्कात असतो, सर्वसामान्य लोकांच्याकडे येत नाही किंवा त्यांच्याशी चर्चा पण नसती.
सुजलम सुफलम केलेलं आहे, तरी आम्ही BJPच्या मागे आहे, आम्ही कमळाचंच काम करणार.
काय कामं तुम्हाला मतदारसंघात झाले?
रस्ते, लाईटी आहे, भ्रष्टाचार कमी झाला आहे, बरेच काही गोष्टी झालेत, काही गोष्टी नियमात बसलीत, कायद्यात बसलीत. पहिले कायदा नियम काही नव्हतं, कुणी काही पद्धतीने कोणत्याही पद्धतीने कामं करायची, दादागिरी करून गुंडागिरी करून हे सगळे बंद झालं आहे. त्याबद्दल मी मोदी सरकारचा आभार मानतो.
अनेक लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र बऱ्याच लोकांनी आपली प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली. खरं तर ही लढत सुजय विखे वर्सेस लंके नसून तर पवार विरुद्ध विखे पाहायला मिळत आहे. त्यामुळे या अटीतटीच्या निवडीमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. C News Marathi साठी गणेश कविटकर, श्रीगोंदा.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.